तर बघा या आमच्या मागं कसं याड लागले नुसतं याड म्हणल्यागत चालल. अगोदर मला थंडी तापनं जाम, परत ही जाम, आणि आज आमचा दादू जाम झालाय बघा. नुसतं तापानं फनफन करतोय, एवढा ताप आहे ह्याला. गोळी दिली तरी पण फरक पडत नाही. आणि गोळ्या तर बघा हाय ते त्या बघा तिथंच ठेवले त्या. आणि सारखं त्याचं असं म्हणजे हातपाय चोळायचं आणि रडायला लागलाय.
रड रडाय काय होतं तुला? उठ जरा, बस, उठून बस.
दादा काय झालं रडाय?
काय झालंय?
उठून बस.
उठून बस.
आल्यापासून शाळेत ना डोळ्यात नाही पाणी येत. काय जादा दुखतंय का?
काय झालंय? काय झालंय?
बरं बाप्या,
काय रडतोय मग? काय अंग दुखतंय? तापात तापात अंग दुखतो बाया. दवाखान्यात चल, दवाखान्यात जाऊ.
आता अंग दुखतंय घरी बसून राहणार आहे का? चल की दवाखान्यात जाऊ. ए दादू चल जाऊन येऊ. उठ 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 उठ, ये उठव त्याला.
काय हे, जरा त्याचा मारासा साफ जाऊ द्या औषधाला.
परत कसं होतंय, रात वैरेची असती, रातचं काय उपयोग नाही. परत सांगून बोलून काय वेळ येत नाही. दिवसा काय पण चालतं, पण रातचं काय देखील उपयोग होत नाही.
त्याचं अंग दुखायचं कमी नाही. तापामुळे, ताप लय असल्यामुळे ते डोकं ताप
आता मला ताप होता तर मी सारखं थेट द्यायचो, तरी पण हाड कुठं कुठ करत नव्हतं.
पायाचं
नुसतं असं पिंजल्यागत व्हायचं, सांधत सगळं दुखायचं.
तापानं त्याचं पायाला थेट येते, ते पायाचं गोळं वर चढतंय म्हणतंय, कंबर बसतंय,
आणि ते पण अजून पाक मुरगळा घालून झोपलाय, जरा सरळ तर झोप की म्हणाव.
रडतोय आणि सोसू नाही त्याला. त्या आधी जाया दुखण्याला निवडत, त्याला दुखणं नाही सोसलं. आलं तसं बघा का दप्तर टाकलं तिथंच लवणला आणि कांबरून द्या म्हणला, पप्पा मला कसं तर होतंय. मी चहा आणला त्याला करून शिरा, ती चहा पण पिलं नाही. बिस्किट हवं होतं ठेवले, बिस्किट तर खा म्हणलं, बिस्किट पण त्याला खाल्ली नाही ती. आई अशी पुढे इथंच ठेवलं. तर जसं शाळेतलं लेकरू आले तसं दुमटून बसलं या, कुठलं काय कळ नाही. सगळ्या घराभराला येडा आले आणि झालं या. दवाखाना दवाखाना असला असतो का दवाखाना? आ? लेकरं नीट तर सगळ्या नीट बहिणीनं. लेकरांना काय झालं की पायखालची जमीन जाती बा सरकून शिरा. नीट असतं की पाच मिनिटं का बसत नाही. धार काढू का म्हणतात, दूध वाढून येऊ का मम्मी, वैरण आणू का मम्मी, पाणी मोटर चालू करून प- पाणी लावू का, सारखं त्याचं काय ना काय चालू असतं. मम्मी अभ्यास करतो बघ, मम्मी ही केलं बघ, मम्मी ही शाळेत शिकवलं बघ, मम्मी शाळेत चांगला आहे बघ ही हा. सारखं काय ना काय त्याचं सांगणं, त्याचं तोंड सारखं चालू असतं, सारखं सांगतो मला. आणि जसं आता आलंय शाळेत काय ना नुसतं रडायची घाय धरली, कायच बोल नाही, नुसतं रडतं या. विचारलं की म्हणतोय मम्मी सगळं अंग माझं दुखतंय, थेट पाहिलं तिथे डोकं लय दुखायला लागलंय. मग तू बघू वाटत नाही, डोळा उघडून ताप आला म्हणजे होतं म्हणलं कसं.
तापाची गोळी होती ती दिली तरी पण ताप कमी ना. मग आता बाळाला दवाखान्यात घेऊन जाण्याचा दुसरा पर्याय नाही. काय लय महाग साडेसाती आठती या खरंच खरायच्याच महाग देव पण कसा आहे बघा. जे काय करत नाही देवदाराम ती निवांत बिनधास्त असतं, जे करत त्याच्याच महाग देव पण लागते. ते कुठलं काय ठेवलं नाही तरी पण ही काय ना काय महाग आहेच. खऱ्याच्याच महाग काय नाही लागतं या. खोट हा खोटं खाऊन पिऊन लबाड बोलून टुनटुनीत निवांत असतो आणि आपल्या मागं या असा भोग लागतो.
खऱ्याच्या मागं भोग असतो, निवांत असतो.
वंकार माझं घट आहे, वंकारला किती पण ताप येऊ द्या नमत नाही काय नाही, पण इथं आधी का नाही सण होत नाही.
याला सण होत नाही, पहिल्यापासून आजार सण होत नाही.
लाल पडत झालं बघा, आलं तसं उभ्याला दप्तर टाकून दिलं. अरे दादा का तर मला मला काय कळ नाही, मला काय बोलणार मला तुम्ही सांगा कुठपर्यंत ये कसं कसं मला तर इतकं वैताग आला ही विचार नीट झाला नाही तोपर्यंत लेकरू आजारी पडलं या. कामाचा एक तर महाग लोड, अजून भाकर तुकडा नाही लेकरासनी, ही तर काय आल्यापासून खाल्लंच नाही हे ना म्हणा. पण हायच घेऊ डोक्याला टेन्शन येतच घे रोज असं म्हणल्यावर आपल्याला काय पण उद्या पण लेकरं नीट नेटकी असली म्हणजे मग काय वाटत नाही. उठ बाप्या, चल जाऊ. हम्म थांब हा उठ बर जरा,
रात झाल्यावर थांबून काय करतो सांग?
जरा तोंड पुस, उठ उठ उठ, रडू नको.
परत डॉक्टर जाते तर दवाखाना बंद होते तर.
रडायला काय झालंय तुला? तुझ्या जवळ मी आहे, पप्पा आहे.
चल उठून बस.
उठ. थेटा कुठे आलाय? पोटात. उठ मग नीट नीट बस, म्हणजे पोटात थेटा येत नाही. नीट नीट उठ. बघू नाकात मारणे.
त्यात सर्दीने बी झाली फुल. आम्ही आजारी पस आजारी पडल्यापासून लेकरांनी सगळं हँडल केलंय. कोणचं काम केलं नाही असं काय नाही, सगळं ह्यानं बघितलंय.
गरिबी वाईट आहे बहिणी, मग गरिबी का नाही खरंच नसावी, लय वाईट गरिबी. इकडून इकडून तोंड पुस. खाली पाय आता काय दुखतंय मला सांग.
आता काय काय दुखतंय दादू? रडू नको, तुझं काय त्रास होतोय दवाखान्यात जाऊ, पण तू रडला का नाही जादाव दुखून येतंय.
रडून नाही, रडल्यावर नाही होत. रडल्यावर जास्त नाकातनं पाणी निघतं, जास्त डोकं जड येतं, त्यामुळे रडायचं नसतं. दुखणं येतं प्रत्येकाला, दुखणं येतं रे बाप्या. आ ऐक की मी काय म्हणते. अरे चल की जाऊ दवाखान्यात, झोपून नीट होत नसतो दादा तू घरी. आ लाल भडक गाल झालं तर दाद्या. आ नाकातनं तोंडातनं गरम झार वापा येते त्या दादू. चल जाऊया. एखादं इंजेक्शन तापत तर काय करणार नाही ते, पण काय तर पातळ औषध देतील किंवा गोळी एखादी देतील.
सलानीच लाव आपली त्यापेक्षा, म्हणजे
सलाईन तुम्हाला त्या दिवशी झालं तर तसं झालं म्हणजे सलाईन थंड वाजून येते.
त्याला आता मग थंड वाजून आली का दादू?
थंड वाजत तुला हा, आणि परत जास्त थंड वाजून आलं काय करायचं तिथं?
बारीक सोडायला लावाई, थांबायचं आपण, कामराई काहीतरी घेऊन जायचं. सलानीनं पण फरक पडतोय.
फरक पडतोय सलाईन, कशाचा फरक पडतोय? काय महाग तर काय लागलंय.
आता हे रडायचं असं ह्याच्याकडे बघून मनात नुसतं असं म्हणजे पोटात कालवलं होतं, हे रडला का नाही काय होतंय काय ते सांगता बी येत नाही.
अरे त्याला सोसत नाही हो म्हणून.
आता त्याला दवाखान्यात चल म्हणतोय की ग, जाऊ पटकन ना बघू काय तर.
तुम्हाला काय झालंय
काय हे असं रडायचं म्हणलंय मला कसं तर होतंय बघ.
नद्या?
पहिलंच एक तर माझं काय म्हणते छातीत दुखतंय.
चल पप्पा रडायला लागले रे रुपया, तू रडू नको. हं? हो की नाही, धारा काढल्या, सगळी गुरं आणली, पिंडी टाकली, शर्ट बांधली, हं? गुरं पाणी पाजली, वैरणी टाकलं, सगळं काम केलं बाय म्या. हं? कुणासाठी करते की बाय? तुमच्यासाठीच करते की. ॲड्रेस तुझा लेकरू माझं बहिणीनं लिहितं, मला इंग्रजी वाचायला येत नाही पण सगळं ॲड्रेस लिहितं. मग मी ॲड्रेस लिवायचा येतं का सांग, परत मला अभ्यास आहे म्हणतं. आज बघा काय बोल नाही विचारलं तर ग बसतोय, दुखणं आलंय वाघाला माझ्या. होईल की वाघ नीट सकाळपर्यंत, आहे का नाही बहिणीला? हं? ए नाही वाघा माझ्या, चल चल आपण टोचून येऊया बप्प्या बाय माझी. हा लय तुझं डोकं गरम झालंय बरं.
चला दवाखान्यात गेल्या शेवट चालतच नाही बघ. ये घरी बसून आता पहिल्यासारखा काळ राहिला नाही की अंगावर दुखणं काढायचं, आणि सण तर त्याला अजिबात कुठलंच दुखणं होत नाही.
त्याला सण होत नाही, ते रडायला चालू करतोय.
आमच्या घरात म्हणलं तर पहिल्यांदा आजारी पडणारा तीच असतो आणि त्याच्यापासनं परत नंबर लागते, पण ह्या वेळेस माझ्यापासनं मागं सगळं नंबर लागलेत. काय आमच्या घरा मागंच भोग फिरलाय कळ नाही की एका मागे एक सारखं तोट्यावर तोटं जायचं, फायद्याचं काय कुठलं काम नाही. येईल तेवढं दवाखान्यातच चाललंय. कसं जगायचं आणि कसं नाही हीच काय समज नाही. सारखं तू त्याचं डोळं ते ह्यानं चोळू नको, परत बडबड करतेलं. मागा झेंडूबाम लावला होता आकाळाला ते या, परत सगळ्या तोंडाला झालं मग हे सगळं गाल फेल त्याचं परत हे करतेलं झेंडूबामनं
अहो आगार खूप सगळं.
हा आगाचे तोंडाची होईल
तुमची का बुबडी वाळायला लागली काय?
ती. मला त्याची अवस्था बघू वाटत नाही.
अहो कुठं तर घट पाहायचं असतं लेकराला.
काय घट व्हायचं ती. मी आजारी होतो तर चोवीस तास त्यानं मला आंघोळीला पाणी काढून दिलंय, टावेल आणून दिलाय. त्यानं एवढी माझा लेक असून त्यानं काळजी माझी घेतली आहे.
तू रड नको की रे, अहो, तुला तू रडायला काय होतंय तुला? चल जा उठ बरं,
आणि त्याची अवस्था ही बघू वाटते का सांग बरं तू.
उठ चाल उगा रड
चला उठा दवाखान्यात, अजिबात थांबायचं नाही घरी, चल.
नको. तिथली यांग बाय पाण्यानं उशी त्याला.